जरी पक्षाचं चिन्ह पोचलेलं नसलं तरी आम्ही प्रत्येक जण प्रत्येक घरापर्यंत पोचलोय.
नाही, आम्ही चारही भारतीय जनता पार्टीचे उमेदवार निवडणूक प्रक्रियेच्या ठिकाणी उपस्थित होतो. एबी फॉर्म देखील आले, पण ते 3च्या आतमध्ये आले होते. 3च्या आतमध्ये 3 वाजण्याच्या वेळेच्या आतमध्ये आम्ही सर्वजण आतमध्ये उपस्थित होतो. परंतु त्या ठिकाणी असलेली नागरिकांची आणि इच्छुक उमेदवारांची आणि त्यांच्या समवेत आलेल्या कार्यकर्त्यांची गर्दी, ती जी जागा आहे ती जागा खूप छोटी आहे आणि त्या जागेत असंख्य म्हणजे शेकडो लोक त्या ठिकाणी उभे होते आणि प्रशासनाची निवडणुकीची यंत्रणा देखील त्या ठिकाणी उभी होती. त्यामुळं काही लोकांना कळत नव्हतं नक्की आपण आपलं कुठं गेलं पाहिजे, कुठनं झेरॉक्स पेपर घेतला पाहिजे, कुठं जोडला पाहिजे आणि कुणाकडनं इन्वर्ट केलं पाहिजे. परंतु आमच्या भारतीय जनता पार्टीच्या ज्या तीनही उमेदवारांनी त्या ठिकाणी त्यांचा अर्ज इन्वर्ट करून त्या ठिकाणी शिक्का घेतलेला होता. परंतु संबंधित पुढचा अधिकारी होते ते कुठं होते तेच समजलं नाही आणि ते न समजल्यामुळं तो मिनिटांचा वेळ गेला, काही मिनटं वेळ गेला. त्या वेळेच्या अभावी पुन्हा हे अर्ज स्वीकारले गेले नाही. परंतु आमचे इनवर्ड झालेले जे शिक्का मारलेला जो अर्ज होता तो त्यांनी पुन्हा घेतला आणि एबी फॉर्मवर थोडा वेळ थांबा आम्ही करू वगैरे असं वेळ काही गेल्यानंतर नंतरच्या काळात इतरांनी काही गोंधळ केला. त्या ठिकाणी जो गोंधळ झाला त्या गोंधळामुळं आणखीन वेळ गेला आणि त्या वेळेच्या काळामुळे पुन्हा ह्या ठिकाणी तुमचा अर्ज घेऊ शकत नाही म्हणून नाकारण्यात आलं.
युतीच्या झालेल्या उशिरापर्यंत चर्चेमुळं कुठेतरी फटका बसला असं देखील बोललं जातं की 1-2 वाजेपर्यंत तुमचं तेच चालू होतं की काय करायचं काय नाही.
नाही, वरती वरती काय चाललंय आम्हाला माहीत नव्हतं. आम्हाला आमच्या नेत्यांनी दिलेले आदेश होते की तुम्ही पक्ष कार्यालयात जा, निवडणूक कार्यालयात जाऊन तुम्ही थांबा आणि एबी फॉर्म तिथं पोचले जातील आणि तुम्ही त्यानंतर ते एबी फॉर्म जमा करा.
खरं तर तुमच्या फक्त एकट्याकडे आता कमळ चिन्ह असणार आहे, इतर जे तुमचे सहकारी होते त्यांच्याकडे चिन्ह नाही. कशा प्रकारे तुम्ही आता प्रचार करणार?
आम्हाला भारतीय जनता पार्टीचा आदर आहे, मोठा नेत्यांचा आशीर्वाद आहे आणि आम्ही अनेक वर्ष भारतीय जनता पार्टीचं काम करत असताना ह्या भागात नागरिकांच्यापर्यंत आमचं नाव पोचलेलं आहे. आमच्या नेत्यांच्यामुळे आम्ही काम करत असताना आमचं नाव इथं नागरिकांचे प्रश्न सोडवत असताना प्रत्येक उमेदवाराचं नाव ह्या भागातील नागरिक जाणतात आणि भारतीय जनता पार्टी म्हणून आम्ही काल देखील काम केलं, आज देखील आहो आणि उद्या देखील असणार आहे. आणि ह्या माध्यमातून फक्त भारतीय जनता पार्टी पुरस्कृत उमेदवार म्हणून आम्ही जाणार आहे. भारतीय जनता पार्टीचा पुरस्कृत उमेदवार म्हटलं की त्याला देखील त्या नावाला देखील वजन आहे आणि जे काही चिन्ह उद्या प्राप्त होईल ते चिन्ह आणि भारतीय जनता पार्टीचं कमळ असा हा ग्रुप होऊन पुढं कार्यरत होणार आहे. त्यामुळं आम्हाला कसलीही काळजी नाही, जनता आमच्या पाठीशी आहे, आमच्या नेत्यांचा आशीर्वाद आम्हाला आहे, एवढंच मी या ठिकाणी सांगतो. भारतीय जनता पार्टी जिंदाबाद.
आम्ही वेळेत पोहोचलो होतो, पण वरती जो कालचा शेवटचा दिवस होता अर्ज स्वीकारायचा, त्या ठिकाणी प्रशासनाचं जे नियोजन होतं त्याचा फटका आम्हाला बसला आणि आम्ही कार्यालयातच उपस्थित होतो. असं नव्हतं की आम्ही 3 नंतर त्या ठिकाणी पोहोचलो, आम्ही आतमध्येच होतो. पण त्या ठिकाणी जो काय कार्यपद्धती जी होती कालची ती चुकीची होती पूर्णपणे, त्याचा आम्हाला फटका बसला.
नेमकं काय जाणवलं, कशा प्रकारची कार्यपद्धती होती तुम्ही म्हणताय?
कार्यपद्धती म्हणजे आमचं जे निवडणुकीचं नियोजन आहे, आम्ही भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते आहोत. अत्यंत शिस्तबद्ध पद्धतीने आमचं पक्षाकडनं आमच्यावरती सगळ्या गोष्टींची जबाबदारी दिलेली असते. आम्ही 29 तारखेलाच आमचा अर्ज सादर केलेला होता.
ऐनवेळी तुम्हाला एबी फॉर्म देण्यात वगैरे आला होता का? का वेळेत तुमच्यापर्यंत पोहोचला नाही?
ऐनवेळी ना एबी फॉर्म देण्यात आलेले. थेरगावमध्ये आमदार लक्ष्मण भाऊ जगताप यांच्या वतीने प्रभाग क्रमांक 23 आणि प्रभाग क्रमांक 24 आठही उमेदवारांना एकाच वेळेस अर्ज देण्यात आले होते. इतर पाचही उमेदवारांचे अर्ज वेळेत पोचले. आम्ही देखील 3 जण तिथं वेळेतच पोचलो होतो. पण त्या गर्दी इतकं होती की त्याच्यात आमचा समन्वयाचा अभाव, की मी माझे पेपर काही जमा करत होते, ते त्यांचे पेपर जमा करत होते. ह्याच्यामध्ये जो वेळ गेला आणि तिथे लाईन होती काल उमेदवारी अर्ज स्वीकारायला. मी ह्याच्या पुढे जाऊन तुम्हाला काल सांगतो की आम्हाला 3 वाजल्याचं कारण देतात ते, पण 5 वाजेपर्यंत इतर लोकांचे ते अर्ज असताना तुम्ही एबी फॉर्म स्वीकारताय आणि आमचा फक्त एबी फॉर्म येतं, आम्हाला 3 वाजल्याचं कारण दिलं गेलं.
कोणाचे अर्ज स्वीकारले ते एबी फॉर्म 5 वाजेपर्यंत?
कुणाच्या कुठल्या पक्षाचे शिकवत?
कोणत्या पक्षाचे होते?
3 वाजल्यापासून तिथे काय झालं की 3च्या अगोदर टोकन पद्धत होती की ज्यांना अर्ज भरायचा आहे त्यांनी टोकन घ्यायचं आणि 3 नंतर भरू शकता, जे लोक आतमध्ये आहेत अशा लोकांना. मग त्या लोकांचे 5 ते 6 वाजेपर्यंत अर्ज स्वीकारले जात होते. त्यामुळं आमचं फक्त एबी फॉर्म होता ना, आणि ती लाईन एकच होती त्या दिवशी.
तुम्ही टोकन नव्हतं घेतलं?
आणि त्याचबरोबरीने दुसरी जी त्यांनी ॲडिशनल म्हणून दिलेली आहेत निवडणूक आयोगाला, ते त्यांच्या कार्यालयात उपस्थितच नव्हते, जिथे आम्ही आमचे स्वतःचे फॉर्म घेऊन उभे राहिलो होतो. त्या कार्यालयाची पोच पण आमच्याकडे आहे. त्या कार्यालयात जे रजिस्टर असतं, जे मस्टर असतं, त्या मस्टरवरती आमच्या सह्या पण झालेल्या आहेत की आम्ही त्यांच्या कार्यालयात फॉर्म सादर केलेला आहे. पण तिथल्या उपस्थित संबंधित अधिकाऱ्यांकडनं असं म्हणण्यात येते की आमच्या हातात नाही दिलं मुख्य निवडणूक अधिकाऱ्याच्या. आता आम्ही जर प्रत्येक अधिकाऱ्याला शोधत बसायचं तर कसं करणार? जे संबंधित कार्यालय होतं त्या कार्यालयात आमच्या तिघांचे पण एबी फॉर्म गेलेले आहेत. प्रशासनाची आमच्याकडे पोच आहे. निश्चितच आम्ही पुढील काळात, आम्ही जसं सांगतोय की आम्ही लोकशाही आणि संविधानाला मानणारे कार्यकर्ते आहोत. आम्ही याच्या पुढे न्यायालयीन प्रक्रियेने कायदेशीर सल्ला घेऊन आम्ही पुढे जाण्याचा विचार करतो.
माझ्या पॅनलमधील सर्व आणि माझे सर्व कार्यकर्ते मला खरं तर म्हणत होते की ब मधून फॉर्म भरा, परंतु मी तयारी माया बारणे यांच्या विरोधातच केलेली आहे. त्याच्या गेल्या 7 वर्षापासून मी त्यांच्या विरोधात तयारी करत आहे आणि त्यांच्या खरं तर कार्याला लोक कंटाळलेली आहे, जनता कंटाळलेली आहे. आणि मला प्रचारादरम्यान या अगोदर मी जो काही प्रचार केलेला आहे त्या प्रचारादरम्यान उत्स्फूर्त प्रतिसाद मला सर्व महिला भगिनींचा मिळत आहे आणि त्याच्यामुळे मला जरी चिन्ह नसेल तरी काळजी करण्याची काहीच गरज नाही आहे. माझं नाव प्रत्येक घराघरामध्ये पोहोचलेलं आहे आणि मला विश्वास आहे की मी नक्कीच जिंकून येईल.
राष्ट्रवादीच्या कोणते उमेदवार आहेत माया बारणे, ते या ठिकाणी बिनविरोध झाले असते, मात्र तुम्ही आता त्यांच्या जागेवर अर्ज भरलेला आहे त्यांच्या विरोधात, कशामुळे?
हे आधीपासूनच ठरलेलं आहे.
त्याच्यामुळे ते बिनविरोध होण्याचा प्रश्नच येत नाही. खरं तर आमचे मार्गदर्शक आदरणीय शंकरभाऊ जगताप, आमदार शंकरभाऊ जगताप यांच्या मार्गदर्शनाने तुम्ही पाहताय की कालपासून प्रशासनाचा जो गलथानपणा आहे, त्यांच्या निष्काळजीपणामुळे खरं तर आम्हाला एबी फॉर्म मिळून देखील आम्हाला भाजपकडून आता कमळ चिन्ह हे यावर कमळ चिन्हावरती आम्ही लढू शकत नाही. आम्हाला प्रशासनाच्या गलथानपणामुळे अपक्ष उमेदवारी लढवावी लागणार आहे.
खरं तर तुम्ही दोन ठिकाणी अर्ज भरला होता, एक अर्ज भरला होता, दुसऱ्या ठिकाणी सुद्धा तुमचा अर्ज.
खरं तर
कशामुळे दुसऱ्या ठिकाणी भरला?
आमच्या प्रभागातील लोक त्यांच्या कार्यपद्धतीला कंटाळलेले आहेत खरं तर, त्यामुळे मी बच क मधून फॉर्म भरून.
पण माया बारण्याची जागा हे बिनविरोध होणार होती, तिथं तुम्ही अर्ज आता भरलेला आहे.
हो, त्यांच्या कार्यपद्धतीला खरं तर जनता कंटाळलेली आहे, त्यासाठी मी बच क केलेला आहे.